हो हो साहेब द्या.
अजून अजून कोण असेल त्यांना तिकडे बसवा.
हॅलो हॅलो हॅलो, हो तुम्ही ह्या बाजूला बसा जरा, पत्रकारांना इकडे येऊ द्या. पत्रकार तुम्ही सगळे ह्या साईडला आहे. तुम्ही असे कोपऱ्यात का बसता दरवेळेस? अरे पण हे तुम्ही छोटे आहेत, तुम्ही काय सहा फुटी थोडी आहात, अमिताभ बच्चन आहात काय? ये ना इथे ना. मला तुमचं बघावं लागतं, कॅमेरामॅन म्हणून. स्ट्रेट स्ट्रेट.
अक्का.
चला आता थांबा. हॅलो, तुम्हा सगळ्यांचं आजच्या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आणि आनंदाची बातमी आम्ही महाराष्ट्राला देऊ इच्छितो की एकंदर भारतातलं जातीयवादी धर्मांध वातावरण बघून रिपब्लिकन पक्ष आंबेडकर गटाचे अध्यक्ष श्री दीपक निकाळजे यांनी आज महाविकास आघाडीला म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना व काँग्रेस या तिन्ही पक्षांना, शिका पक्ष, कम्युनिस्ट पक्ष यांच्याबरोबरच आघाडी करण्याचं ठरवलंय. आणि तसं त्यांनी पवार साहेबांना पाठिंब्याचं पत्र दिलं. एकता ही आम्ही आनंदाची बाब समजतो. त्यांचे त्यांचं मुंबईत पसरलेलं नेटवर्क, त्यांचं महाराष्ट्रात पसरलेलं नेटवर्क उल्लेखनीय आहे.
त्याच्यामुळे यांचा बराच फायदा हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल अशी आमची खात्री आहे. त्यामुळे आपल्यासमोर परत एकदा त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आमच्या परिवारामध्ये ते लोकसभेसाठी आणि विधानसभेसाठी दोन्ही वेळा आमच्याबरोबर राहतील अशी महाराष्ट्राला माहिती.
सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकारांचं स्वागत करतो आणि आपण बघत आहोत या देशामध्ये संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाचा कुठेतरी चुकीचा वापर, संविधानाच्या विरोधात जे काम चाललं आहे, आपण बघतोय की ईडीचा, सीबीआयचा धाक दाखवून सरकार तोडण्याचं काम चालू आहे. आज आपण बघतोय की केजरीवाल साहेब हे निवडून आलेले आहेत, पण कुठेतरी त्यांना आतमध्ये तुरुंगामध्ये टाकलेलं आहे. तर हे कुठेतरी संविधानाच्या विरोधात जे काम चालू आहे. आज आपण बघतोय की बेरोजगारी आहे, महागाई आहे आणि आपण बघतोय खाजगीकरण करून खाजगीकरण करून आरक्षण संपवण्याचं काम चालू आहे. त्यासाठी आपल्याला हे संविधान कुठेतरी वाचवायचं आहे. संविधान हे टिकून राहण्यासाठी आम्ही ह्या महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि खरोखरच आपल्या सर्वांना एकत्र येऊन आपल्या सर्वांना एकत्र येऊन हे संविधान टिकवण्याचं काम करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना काँग्रेस शिवसेना आणि काँग्रेस पक्ष या सगळ्या पक्षांना महायुतीला आम्ही पाठिंबा देण्याचं जाहीर केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
दीपक भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय भीम.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
महाविकास आघाडीचा.
या देशामधलं दिवसेंदिवस वातावरण हे ह्या निवडणुका जनता ताब्यात घेते असं दिसतंय. आज सकाळी राजकारणाशी कुठलाही संपर्क नसलेले विद्यार्थी रस्त्यावर उतरले आणि त्यांचा एक इंटरव्ह्यू घेतला गेला. त्या पोरांच्या विचारांमध्ये इतकी स्पष्टता होती त्याच्यावरून कळतंय की डिक्टेटोरियल ॲटिट्यूड हा पोरांना किती समजतो आणि त्याचे परिणाम त्या पोरांच्या मनावर काय होतो. व्हिडिओ आपणही बघून घ्या. आज सकाळपासून व्हिडिओ व्हायरल होतो आणि मला खरोखरच जर अशी परिस्थिती असेल, निवडणुका एकीकडे, पण या देशातला विद्यार्थी जागा झाला हे खूप महत्वाचं. मी अजूनही तुम्हाला अपील करून देतो की इंदिरा गांधींच्या विरोधात जी लढाई सुरू झाली ती पहिल्यांदा लढाई नवनिर्माण आंदोलनातून सुरू झाली आणि दोन्ही ठिकाणी विद्यार्थी आंदोलन झाले. एक बिहारमध्ये झालं आणि एक गुजरातमध्ये झालं आणि दोन्ही सरकार अडचणीत आली. त्याच्यानंतर या दोन विद्यार्थी संघटनांनी जयप्रकाश नारायण यांना आमंत्रित केलं आणि त्याच्यानंतर जनता पार्टीचा पुढचं युग सुरू झालं. विद्यार्थी हा दिशा बदलतो हे आता लपून राहिलेलं नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ पाहून मला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये काय घडणार आहे हे थोडं थोडं आता दिसायला लागलं. काही दिवसापूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मुसलमानांविरुद्ध विषारी भाष्य केलं. खरं ते करण्याचं काही गरजच नव्हतं नव्हती. असं कोणी कुठे काही लिहिलेलंच नाही आहे. म्हणजे काल जी प्रियांका गांधी बोलली ते अतिशय चांगलं बोलली की हे घर सोनं नाण्याने भरलेलं नाही, हे घर देशप्रेमाने भरलेलं आहे आणि हे देशासाठी रक्त सांडणार आहे. या देशासाठी माझ्या आईने मंगळसूत्र दिलं. त्याच्यामुळे हे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचं काम चालू आहे, जेव्हा पराभव समोर दिसायला लागलाय आणि तेव्हा जेव्हा दोन हजार चौदा आणि एकोणीसशे मॅनिफेस्टोची उत्तर देता येत नाही तेव्हा आताच्या निवडणुका ह्या जातीवादाकडे, धर्मांधतेकडे घेऊन जायच्या, हे आता त्यांचा प्रयत्न सुरू झालेला आहे.